पार पडला होता त्याचे आदरणीय आहे का माझ्या लक्षातच नाही, भगवान बाबा गडावर संपन्न झालेल्या सातव्या तिफन कविता महोत्सवाचे स्वागताध्यक्ष आदरणीय गणेशजी घुगे सर या सर्वच मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण या सर, पूजन तर तिकडेच घेणार का झाडांचं, म्हणजे औपचारिकरित्या इथे घेऊन टाकू. ओके. या ठिकाणी ज्या मान्यवरांच्या हस्ते ज्या मान्यवरांमुळे आपण या ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे आता आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जाधव काका यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शिवाजी हुसे सर, गणेशजी घुगे सर तसेच डॉक्टर sanjaygaikwad सर यांनी प्रमुख पाहुणेपद भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो. सोबतच ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालो आहे ते म्हणजे युवा साहित्यिक आमचे मित्र लक्ष्मणजी वालडे, बहुरंगीकार ज्यांना आपण म्हणतो, त्यांच्या बाळ्या सायकल ॲम्ब्युलन्सवाला या कादंबरीचं प्रकाशन सुद्धा आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यांचंही मनपूर्वक जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूयात लक्ष्मणजी वालडे सर यांचं. आणि साधू संत येती घरात तोच आमच्यासाठी दिवाळी दसरा असं म्हटलं जातं. साधू संत नाही तर हे मान्यवर आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे आदरणीय जाधव काका यांचा सत्कार आपले पेरणीकार ज्ञानेश्वरजी गायके सर आणि मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. लक्ष भाऊ तू तिथे थांब ना, ते हार वगैरे घेऊन फोटो काढताय, हार गुलाल वगैरे कमी करायचं का? Hello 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 okay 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 hello.
सगळ्याचं स्वागत करायला पाहिजे. माझं कसं काय करायचं?
आपण नुकत्याच जर वर्तमानपत्रात बातम्या पाहिल्या असतील तर काकांनी सत्तर वर्षापासून प्रलंबित असणारा एक खटला आपल्या म्हणजे आपल्या अनुभवाच्या च्या बळावर आणि त्याबद्दल त्यांचा कन्नड तहसीलचे तहसीलदार आदरणीय विद्याचरण कडवकर सर यांच्या वतीने सुद्धा सत्कार करण्यात आला आहे. काकांचा सत्कार या ठिकाणी होतो. जोरदार टाळ्याने आपण सगळे स्वागत करूयात. आदरणीय काकांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर आजच्या ज्यांच्या ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपण सर्व एकत्र झालेलो आहोत, डॉक्टर शिवाजी हुसे सर नाही डॉक्टर शिवाजी हुसे सर यांचा सत्कार आदरणीय हा नाही का? बरं ठीक आहे, ओके. सर्वांचा मी शब्द सुमनाने अहो मावळते अध्यक्ष म्हणून आदरणीय गणेशजी घुगे सर यांचा सत्कार संदीप वाकडे सर आणि संदीप डाकणे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. गणेशजी घुगे सर यांचा सत्कार आहे ना, आहे ना, आहे ना. संदीप वाकडे सर आणि संदीप डाकणे सर यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सरकारनं जीएसटी कमी केला आणि टाळ्या वाजवणार तर जीएसटी नव्हता. गणेशजी घुगे सर यांचा सत्कार या ठिकाणून संपन्न होतो आहे. मान्यवर असणार व्यासपीठावर असणारे डॉक्टर शिवाजी हुसे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी बोलवतोय प्राध्यापक आमचे मित्र राठोड सर, केशनचंद राठोड सर आणि दापके सर यांना विनंती करतो, कृपया आपण Shivaji Huse sir, doctor Shivaji Huse sir यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. चला दापके सर, चला लवकर. ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपण सर्व एकत्र आलेलो आहोत ते म्हणजे टिफनकार डॉक्टर शिवाजी हुसे सर. विविध विद्यापीठांच्या अभ्यास मंडळावर सर कार्यरत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावर सर सर कार्यरत आहेत. हां, समोर बघा तर, ओके. यानंतर व्यासपीठावर असणारे डॉक्टर संजयजी गायकवाड सर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला आहे त्यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय. आपले संजयजी जाधव सर यांना विनंती आहे, आपण सरांचा सत्कार करण्यासाठी व्यासपीठावर यावं. संजय जाधव सर, चला सर. जाधव सर आणि नागेश लाड यांनी सरांचा सत्कार करायचा आहे. Dr Sanjayji Gaikwad सर यांचा सत्कार. रामेश्वर मोरे सर, आपलं खूप खूप स्वागत. पत्रकार अरुणभाऊ थोरात, भाषा साहित्य परिषदेचे सचिव आहेत, त्यांचाही मला पूर्व स्वागत. सर्वांना विनंती, आपण समोर येऊन बसायचं आहे. समोर बघा. यानंतर आजच्या ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय प्राध्यापक रंगनाथ लहाने सर यांचा सत्कार करण्यासाठी सचिव अरुणभाऊ थोरात यांना मी विनंती करतो, कृपया आपण सरांचा सत्कार करायचा आहे. अगदी एक दोनच सत्कार आपण घेणार आहोत. सचिव अरुणभाऊ थोरात यांना विनंती, आपण लहाने सरांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. हो, झाले झालं, हो ना, झालं एकच, फक्त नाना लहाने सर जे साहित्य बोलणार आहेत. झालं झालं. आदरणीय लहाने सर, सर्व साहित्यिकांचाही मी मनपूर्वक स्वागत करतो. वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी सगळे उपस्थित झालेला आहात.
भरपूर झाले आता वेळ.
हो, ओके,
नाही सर, तुला करायचं तर कर आता.
एकच राहील, लहाने सर ते बोलणार आहेत.
कर, करून घे, करून घे, ते करून घे. ये नाही.
आणि आजच्या बाळ्या सायकल ॲम्ब्युलन्सवाला या पुस्तकावर जे भाष्य करणार आहेत आमचे गुरुवर्य लहाने सर यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतोय. झाले ना? राम मोरे, हो ना, राम मोरे सर यांना विनंती आहे. मोरे सर, सरांचा सत्कार.
हा तो स्पेशल
सर आज भाष्य करणार आहेत.
भरपूर झाले म्हणजे पब्लिक भरपूर झाले असं म्हटलं मी तुला.
हो हो येस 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 येस
माऊली
पुढे या सर.
रामचंद्र
काका, इथले पत्रकार संघाचे अध्यक्ष कोण आहे इथले?
आले नाही ना अजून.
नाही का?
ते पत्रकार आहेत ना,
ओके,
करणार आहे आपण.
पत्रकार आहेत ना, पत्रकार आहेत.
कोणी कोणी
हे संतोष पाटील आले का?
असं आहे का?
नाही का?
हा,
शब्द सुनणार नाही तुम्ही.
नंतर करू.
ओके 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 ठीक आहे ठीक आहे.
सगळे आले का?
सर्व पत्रकार बांधवांचाही मी शब्द सुमनाने स्वागत करतो आणि मान
वैयक्तिक सत्कार पत्रकारांचा नंतर आहे म्हणा.
हो
सर्व पत्रकार बंधूचे नाव घेऊन टाका वाटतं जास्त किंवा सगळ्यात स्वागत कोणाचं नाव
मग घेऊन टाकलं असतं. हा बरोबर.
मग सत्कारच घ्या आता, सत्कारच.
सर्व पत्रकार बांधवांनाही माझी विनंती आहे, कृपया आपण वन बाय वन सत्कारासाठी यायचंय. पिशोर नगरीतील नाव नाव सांगा.
सु- सुनील निकम,
आदरणीय दत्ता मोरजकरांना, ज्येष्ठ पत्रकार आहेत, यांना विनंती. चला चला भाऊ, चला चला, आहे ना, चला लवकर चला, चला लवकर चला, मला नाव माहित नाही. चला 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 सर्वांनी चला, वन बाय वन चला चला, घे लवकरच घेऊन. हा वन बाय वन सर्वांचाच घेऊन टाकू.
सुनील निकम,
आदरणीय सुनीलजी निकम,
अं, कारभारी हरा,
आदरणीय कारभारी हरा, संदीप आंभोरे, राजेशजी गोसावी, राजेंद्र गोसावी, सर्वच पत्रकार
संदीप राजेश गोसावी, राजेंद्र गोसावी. अध्यक्ष करतील सर्वांचा सत्कार.
अध्यक्षांच्याच हस्ते, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्व पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, कृपया आपण सत्कारासाठी समोर येते आणि त्यांचा सत्कार करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. गायकवाड सर, आम्हाला आजची चिंता नाही, आम्हाला उद्याची चिंता आहे. उद्या यांच्या हातात आहे, त्यामुळे यांचा सत्कार करणं गरजेचं आहे.
राजेंद्र गोसावी,
राजेंद्रजी गोसावी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे.
कारभारी हरा,
आदरणीय कारभारी हराळ सर पत्रकार आहेत, दैनिक पुढारीचे पत्रकार आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या हस्ते संपन्न होतो आहे.
दैनिक पुढारी
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते पत्रकार बंधू सरांचं नाव
संदीप आंबोरे, अजिंक्य दैनिक केसरी.
संदीप आंबोरे,
अजिंक्य दैनिक केसरी याचे संदीपजी आंभोरे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे.
वाणी वाणी जे आहे ना समाधान.
तू आपला यायचं ना दिगावचा?
ठीक आहे,
सर्वच मान्यवरांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो.
घेऊन घे
नाही झाले ना जवळपास. कन्नडहून आलेले पत्रकार असं करा. ओके
सुनील ये.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे.
घ्या घे.
लहाने सर चला या. ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय लहाने सर यांचा सत्कार, आदरणीय सुनील सर यांचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे.
सुनील बाबा आता दिसले.
त्यांनाही विनंती आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे.
हा सुनील इकडे घे. हा हा
महिला भगिनी आहेत, त्यांचा प्रतिनिधी म्हणून पूजा चव्हाण हिलाही विनंती आहे, आपण सत्कारात स्वीकार करायचा आहे. आणि कार्यक्रमात हा तिघाही बहिणींना माझी विनंती, आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. पुरुषांच्या तुलनेत आपण कमी जरी असलात परंतु आपल्या लेखणी ताकद आहे, ती ताकद दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल साहि मंचाच्या वतीने आपण साहित्य आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा. पूजा चव्हाण काका, पूजा चव्हाण बनशेंद्रा येथून उपस्थित असणारी ही भगिनी प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित असते,
काही छान कवयित्री आहे.
सुंदरशी कवयित्री आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे.
दुसरा द्या ना, दुसरा घ्या भैया, तो दुसरा दुसरा एक एक पटकन निकाल.
हातात हातात
अभिनंदन.
जोरदार टाळ्या. ओके, महिला भगिनींचं प्रतिनिधित्व म्हणून पूजा चव्हाण यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. आदरणीय हरिभक्तपरायण काळे महाराज यांनाही विनंती, आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सावखेडा इथून उपस्थित असणारे निवृत्ती काळे सर यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. सावखेडा सावखेडा या या ताईने या. सर्वच मान्यवरांनाही विनंती आहे सर या पुढे.
रत्नापूरचे आहे ते.
ओके, आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
या समोर शिवरबांगल्याजवळ आहे.
या
वकील साहेबांचं पण घ्यायचं.
हो ना, हो ना.
आदिनाथ शिंदे आणि प्रशांत मोहिते
आदिनाथ शिंदे आणि प्रशांतजी मोहिते हे या ठिकाणी आहेत, ॲडव्होकेट सॉरी, त्यांनाही विनंती आहे, कृपया आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठाकडे यायचं आहे.
ॲडव्होकेट.
ती ताई राहिली ना, त्याला मला ताई आहे, चल.
या ताई या.
इथूनच तुम्हाला स्पिरिट भेटणार आहे.
<laughs> वन बाय वन ज्याही मान्यवरांचं नाव घेतो आहे त्या सर्वच मान्यवरांनी यायचं आहे. सर्वच मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी व्यासपीठाचे अध्यक्ष डॉक्टर आदरणीय जाधव काका, डॉक्टर संजयजी गायकवाड, डॉक्टर शिवाजी हुसे, गणेशजी घुगे या मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. चला वन बाय वन सर्वांनाच माझी विनंती आहे, प्रत्येकाचेच आपण इथे आला आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, कृपा आपण सर्वांनीच आपल्या स्वागताचा स्वीकार करायचा आहे. शिंदे सर यांनाही विनंती आहे. सर शिंदे सर आमच्या शाळेचे पालक आहेत आणि त्यांच्या पुतणीचा अतिशय चांगला सांभाळ करतात. त्यांची पुतणी फेन्सिंगमध्ये राज्यस्तरावर गेलेली आहे, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. सर्वच वन बाय वन चला सर, चला चला चला, प्रत्येकालाच विनंती आहे आपण स्वागतास पात्र आहात. इब्राहिम भाई चलो, चला चला सर्वांनीच चला.
निलेश गंडे.
निलेशजी गंडे यांनाही विनंती आहे, आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सर्वांना विनंती आहे प्रत्येकाला विनंती आहे आपण चला सर्वांनीच चला, वन बाय वन आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. चला घ्या घ्या लवकर घ्या.
जे नवीन माणसं आहे ना त्यांना हे करा.
सर या, काका काका या ना, चला सर या ना या ना, चला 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 चला. हा,
जे नवीन आहे त्यांना बोलून घ्या.
आज कार्यक्रमामुळे आपण सर्व कनेक्ट झाल्यात. नाव नाव या मिलचे मालक आदरणीय सर काका या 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 संत तुकाराम
शिव शिवगीर बाबा आणि सूर्यभान पाटील जाधव
शेवगिरी बाबा आणि सूर्यभान पाटील जाधव यांनाही विनंती आहे आपण सत्काराचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठाकडे यायचंय. हरिभक्त परायण शेवगिरी महाराज, सूर्यभानजी जाधव आणि इकडे इकडे इकडे.
यांनी जागा उपलब्ध करून दिली.
आज या कार्यक्रमासाठी ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली असे या मिलचे मालक, सरांचं नाव नाव सर
सूर्यभान पाटील जाधव.
सूर्यभान पाटील जाधव यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. चला सर. हो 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 आपले परिषद देशमुख
हो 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 बरोबर बरोबर.
सर चला ना, या ना या ना या, आओ आओ चला. दुधकर सर चला. इकडे कोण राहिले माऊली, इथं कोण राहिले बघा ना. काका या ना या ना या ना, चला चला चला. दापके सर पाठवा त्यांना. नवीन कनेक्ट झालेल्या प्रत्येकाला माझी विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी व्यासपीठाकडे यायचंय. सर्वांनाच नम्र विनंती आहे. हो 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 बस, प्रत्येकांनाच विनंती आहे, कृपया आपण
हा बरोबर आहे. ते ना व्हायरल सोशल मीडियावर
या. काका नाव काय?
नाना जाधव, नानासाहेब जाधव.
आदरणीय नानासाहेबजी जाधव यांनाही विनंती आहे आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. परिषदेचे सचिव, पत्रकार आणि ज्यांना खऱ्या अर्थाने रानकवी असं म्हटलं जातं अरुणभाऊ थोरात हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती कृपया आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. शिऊर येथून उपस्थित झालेले जाधव सर, गीतकार जाधव सर यांना विनंती, आपण आपण पाहुणे आहात, आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय जाधव सर,
दापके सरला बोलून घ्या. बाळूमामा भक्त.
आदरणीय दापके सर आपणास विनंती, आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अनावधानाने जर कुणाचा सत्कार राहिला असेल त्यांना माझी नम्र विनंती आहे, आपण सत्कार घेण्यासाठी व्यासपीठाकडे यायचंय. संकेत निकम, संदीप वाकडे, नागेश लाड यांनाही विनंती आहे, आपणही आपल्या सत्काराचा स्वीकार घ्यायचा आहे. या ना या ना. सर्वच मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. बरोबर आहे. एक दिवाळीच्या निमित्ताने स्नेह मिलन या ठिकाणी. चला कुचेकर सर, जाधव सर, चलो इब्राहिम भाई चलो. आपल्या कन्नड तालुक्याची जावई म्हणता येईल सरांना, जाधव सर. हे हे या काका, या ना जाधव सर, या माऊली, या काका ना
शोरूम
या सर. सर्वांना आदरणीय गिरी सर, आदरणीय शहरवाले सर, हातनुरून विशेषतः आलेले सरांचं नाव काय दोघांचं? नाही नाही, हे दोघं दोघं नाही का? नाव विचारून घ्या त्यांना, दोघांनाही विचारून घ्या. गिरी सर, आपणही आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. या सर, या ना, या ना. ते नाही, ते नाही, पलीकडचे हे दोन्ही ना, दोन्ही. नाव काय सर?
प्रकाश मैन,
आदरणीय प्रकाशजी मैंद आणि किशोरजी जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
किशोर जाधव.
त्यांनाही विनंती आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
प्रकाश मेहंदी एम सी एन, किशोर जाधव पुढारी.
ओके. पत्रकार प्रकाशजी मैंद आणि किशोर जाधव हे पत्रकार आहेत पुण्यनगरीचे. त्यांचंही भाषा साहित्य संस्कृती व संशोधन परिषदेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. वेळात वेळ आपण काढून या ठिकाणी उपस्थित झाला आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचं हो घेतो ना. संदीप वाकडे आणि नागेश लाड यांनीही आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अरुणभाऊ थोरात सचिव आहेत, यांचा सत्कार या ठिकाणी बघा. सत्कार गोड गळ्याचे कवी, शिवनाकाठचे कवी, <laughs> डांगराची भाजी पाहिजे काका, दापके सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. पत्रकार आदरणीय कृष्णा जाधव सर, कि किशोरजी जाधव सर यांचा डॉक्टर sanjaygaikwad सर यांच्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. आदरणीय तुमचं नाव सर? प्रकाश प्रकाशजी मैल पत्रकार आहेत, यांचाही सत्कार डॉक्टर sanjaygaikwad यांच्या हस्ते. आदरणीय शहरवाले सर यांचा सत्कार. गिरी सर, आपणासही विनंती आहे, आपल्या सत्कारासाठी समोर यायचं आहे. या सर, प्रकाशजी सर, आपणासही विनंती आहे. प्रकाशजी मैंद, सुरेशजी आवटे सर, संजयजी जाधव सर या सर्वच मान्यवरांचा सत्कार. कुणाचा सत्कार जर बाकी असेल तर आपणास विनंती, आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. संदीप वाकडे सर आणि नागेश लाड यांनाही विनंती आहे. केशरचंद राठोड सर, हो या या केशरचंद राठोड सर, प्राध्यापक केशरचंद राठोड सर अतिशय ताकदीचे असे कवी आहेत.
खूप खूप आभार सर, खूप खूप धन्यवाद.
घरच्या माणसांचं नाही का, नवीन माणसांना प्रोत्साहन द्या, आपलं काही चालू असतं.
नाही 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 Okay, thank you sir. आदरणीय गिरी सर जे हातनूर येथील कविता संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, त्यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. यांच्या ह्याच्यावर टाकून द्या, म्हणजे फोटो काढायला सोपं जातं. बस. रोज रोज रोज. डॉक्टर केशरचंद राठोड अतिशय ताकदीचे कवी आहेत, त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. सुरेशजी आवटे, संदीप वाकडे, नागेश लाड यांना विनंती. नाही घेतो ना, थांबा ना, उद्या ना, उद्या ना. हो घेतो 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 घेतो. सुरेशजी आवटे, सुरेशजी आवटे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. तू थांब ना, प्रकाशन आहे, आता नको जो बाहेर.
तू थांब नको जाऊ. भैया भैया एक मिनिट भैया,
थांब थांब, सरांचा घेतोय.
बस थांब.
साने गुरुजी प्रतिष्ठान येथे कार्यरत असणारे आदरणीय सुरेशजी आवटे सर यांचाही सत्कार कार्यक्रमासाठी अनमोल अशी मदत आहे त्याचीही. संदीप वाकडे सर यांनाही विनंती, आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
आभार. अरे संदीपचा पण का?
<laughs> भैया ये ना, तो भैया बाकी ना, तो भैया ये ये. आणि ज्यांच्या कादंबरीचं प्रकाशन आज आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते होणार आहे, युवा लेखक आणि लवकरच त्यांना युवा साहित्यिक पुरस्कार मिळावा अशी सदिच्छा, लक्ष्मणजी वाळडे यांनाही विनंती आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सोबत नागेशजी लाड युवा कवी आहेत, त्यांनाही विनंती आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे.
प्रकाशनानंतर घेणार.
नाही आता घेऊन टाकू, नंतर ब्रेक होण्यापेक्षा आता करून ठेवू आणि लगेच प्रकाशन. हा, साहित्यिक आमचे मित्र लक्ष्मणजी वाळडे, पिशोरचे रहिवासी असणारे बाळ्या सायकल ॲम्ब्युलन्सवाला ही अतिशय ताकदीची अशी कादंबरी ज्यांच्या लेखणीतून साकार झाली आहे, पिशोरचे भूमिपुत्र असणारे लक्ष्मण वाळडे यांचा सत्कार मान्यवरांना विनंती आहे. हा विशेष सत्कार आहे कारण त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होणार आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात आजचे युवा पिढीचे साहित्यिक लेखक लक्ष्मणजी वालडे त्यांचा सत्कार या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जाधव काका, doctor Shivaji Huse sir, doctor Sanjayji Gaikwad sir, Ganeshji Ghuge sir आणि सर्वच मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन. नायब तहसीलदार आदरणीय दिलीपजी सोनवणे सर आलेले आहेत, त्यांचाही सत्कार आदरणीय डॉक्टर शिवाजी हुसे सर यांना विनंती आहे, आपण नायब तहसीलदार दिलीपजी सोनवणे सर यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे. साहित्यिक व्यक्तिमत्व आहे, साहित्यिक व्यक्तिमत्व यासाठी म्हणेल कारण प्रशासकीय काम करत असताना वेळात वेळ काढून कविता आणि साहित्य लेखन करण्याचं काम आदरणीय नायब तहसीलदार दिलीपजी सोनवणे सर हे करत असतात. त्यांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूयात. जर कुणी राहिला असेल त्यांना विनंती आपण साठी समोर यावं. सर्वांचं मी शब्द सुमनाने मनपूर्वक स्वागत करतो.
फौजी फौजी संदीप जाधव.
अरे सर या आपल्या देश सेवा करणारे फौजी संदीपजी जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. फौजी संदीपजी जाधव यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. फौजी संदीपजी जाधव यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्वच मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि मान्यवरांना लगेचच करतो, कृपया ज्या अनमोल क्षणांची आपण सर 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 एक मिनिट थांबा ना. नाही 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 नंतर घेऊ, नाही नंतर नाही, ऐका ना आपण, नाही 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 नंतर घेऊ, सगळ्या शेवटी सगळ्या शेवटी सगळ्या शेवटी थांबा. नाही नाही झालं झालं जाऊ दे. ज्या मंगल आणि पवित्र क्षणांची आपण सर्व आतुरतेने वाट बघत आहात तो म्हणजे आजचा हा कार्यक्रम बाळ्या सायकल ॲम्ब्युलन्सवाला या पुस्तक प्रकाशन या पुस्तकाचं प्रकाशन आपण मान्यवरांच्या हस्ते घेत आहोत.
सत्कार आपण पुस्तकानंतर घेऊया.
हे का बरं ठीक आहे, चल बसू. सर्व मान्यवरांना विनंती आपण बसून घ्यावं. नाही ना नाही ना नाही ना झालं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट. आमचे अ, प्रवीण दादाचा सत्कार राहिला सर, घुगे सर, प्रवीण दादा सर.
ओके ओके
ते मग काय बोल ना त्याच्या बंद कसं काय पडलं, त्याने बंद केलं तो.
बंद केलं.
हा
हॅलो हॅलो, प्रवीण दादा दाभाडे यांचा सत्कार राहिला,
घ्या तुम्ही, घ्या साहेबांच्या हस्ते.
बरं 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 जास्त thank you.
आमचे अध्यक्ष.
थांबा, हातातच राहू दे, सोडा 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 बस.
टाका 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 ना.
ओके thank you. चला समोर बघा, चला. ओके धन्यवाद सर. मान्यवरांना विनंती कृपया आपण बसून घ्यावं. सर्व मान्यवरांना माझी नम्र विनंती, कृपया आपण बसून घ्यायचं.
दोन खुर्च्याला केला.
हो भैया, लक्ष्मण सांगितलंय का? ओके. सर्वांचं मी मनपूर्वक शब्द सुमनाने स्वागत करतो. अनावधानाने जर कुणाचं नाव आणि सत्कार राहिला असेल तर भाषा साहित्य संस्कृती आणि संशोधन परिषदेच्या वतीने हो ना, सुरुवात. सर्व मान्यवरांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि आज हा साहित्याचा कार्यक्रम आहे आणि साहित्याच्या निमित्ताने आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयात राहू या हृदयाला दार कशाला असं म्हटलं जातं. तरीही मी आजच्या कार्यक्रमाचं सर्वांचं मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि विनंती करतोय पेरणीकार आदरणीय ज्ञानेश्वरजी गायके सर यांना कृपया आपल्या द्वारे आपण मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी करावं. आदरणीय पेरणीकार ज्ञानेश्वरजी लहाने, त्याला फिट पॅक करून घे त्याला. ओके,
हॅलो,
या पुढे थोडं.
सुरू
ओके.
करू सुरू. आदरणीय व्यासपीठ, आज माझ्या कन्नडच्या भूमीतील घाटमाथ्यात की जिथे साहित्याचे अनेक घाट याआधीच उदयाला आले होते, पुन्हा एकदा या निमित्त माझा प्रिय मित्र युवा कवी बहुरंगीकार लक्ष्मण वाळडे दादा यांनी मराठवाड्याच्या एक मोठी कादंबरी की नाव आहे बाळ्या, पण बाळ्या असामान्य बाळ्या सामान्य बाळ्या सामान्यही होऊ शकतो, हा या भूमीचा प्रवास दाखवलेला आहे. या निमित्ताने एक स्वागत गीत, कवितेचं शीर्षक माझ्या कन्नडच्या भूमीत. माझ्या कन्नडच्या भूमीत काळी भुई घाट माथा, देव वाकी काली मठ, झुके भक्ती भावे माथा. शिवनातिरी लिंगेश्वर, कन्नड मुक्कामी चक्रधर, टापर गावी जनार्दन, अशी भूमी माझी थोर. देवगावी बहिणाबाई, देभेगावी ढवळेश्वर, मराठवाड्याचे काश्मीर धबधबा धारेश्वर. जाता चिकलठाण गावी वाटे अण्णांचे.